ग्रामीण भागातील तरुणांनाही आता नदी स्वच्छतेचं महत्त्व कळू लागल्याने इगतपुरी तालुक्यातील दारणा सेवक बंटी पगारे यांनी दारणा स्वच्छता मोहीम हाती घेतली. नदीचं पावित्र्य राखणं ही काळाची गरज आहे. नदीच्या पाण्यावर अनेक जणांचं जीवन अवलंबून असतं. मात्र हे पाणी जर दूषित झालं तर नैसर्गिक चक्र बदलून मानवाला त्याची हानी पोहोचू शकते. हीच गोष्ट लक्षात ठेवून इगतपुरी तालुक्यातील दारणा सेवक बंटी पगारे यांनी सर्व नागरिकांना नदी स्वच्छतेचं आवाहन केलंय. दारणा सेवक बंटी पगारे यांनी स्वतः आपल्या मित्रपरिवाराला बरोबर घेऊन दारणा नदीचा परिसर स्वच्छ केलाय. यामध्ये देवी देवतांचे फोटो, त्याचबरोबर इतरही कचरा त्यांनी स्वतः साफ करून नागरिकांना नदी स्वच्छ ठेवण्याबाबतचं आवाहन केलंय.
नदीची स्वच्छता मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे. मी व माझे मित्रपरिवारांनी मी सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी या मोहिमेत सहभागी होऊन आपल्या आईला, जी आपली दारणा नदी आहे त्या आईला स्वच्छ व निर्मळ ठेवा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक जिल्हा प्रतिनिधी.